भिवंडी गुन्हे शाखेने अवैध अग्निशस्त्रसह बाळगणाराला केली अटक. एक पिस्टल तर चार जिवंत काडतूस हस्तगत. भिवंडी शहरात अवैध अग्निशस्त्र वापरून गुन्हे करण्याचे प्रमाण मागील काही दिवसांमध्ये वाढ झाली असल्याचं अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे व त्यांची विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त आशुतोष डोंगरे, गुन्हे शाखे यांनी आढावा बैठकीमध्ये आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने भिवंडी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आवाड यांनी सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने गोपनीय बातमीद्वारे सिद्दीक अहमद मतीउर रहमान शेख याला सापेगाव गणेश मंदिर येथे सापळा रचून अटक करण्यात आली असून त्याच्याजवळ एक माउजर पिस्टल व चार जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. तसेच आरोपीच्या कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने त्याच्या मित्र बाबू खान उर्फ बंगाली याच्यासोबत मिळून बदलापूर येथून कार चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. सदरची कार पोलिसांनी जप्त करून एकूण 5,54,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात भिवंडी गुन्हे शाखेला यश आलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.